नमस्कार मंडळी, पारू मालिका एक रंजक वळण घेत आहे. आगामी भाग प्रेक्षकांची उत्कंठा आणखीनच वाढवणार आहे. आदित्यसमोर त्या डोळ्यांच्या मागच्या व्यक्तीचं रहस्य समोर आल्यावर आणि हे कळल्यावर ती व्यक्ती पारूच आहे. तो घाईघाईने पारूकडे पोचतो, पण ती आधीच निघून गेलेली असते. आदित्य व्यथित आहे की जेव्हा त्याला सत्य समजलं तेव्हा पारू त्याला सोडून गेली. या गोष्टीवर त्याचा विश्वासच बसत नाही. पारूच्या आयुष्यावर याचा परिणाम होत आहे हे जाणून मारुती तो सौम्यपणे ठाम स्वरात आदित्यला पारूपासून दूर राहण्यास सांगणार आहे. पण आदित्य आता पारूच्या प्रेमात पूर्णपणे बुडला आहे. मारुतीचं बोलणं स्वीकारणं आदित्यला अशक्य होते. त्याला पारूला परत आणायचंच आहे. या निश्चयाने आदित्य अहिल्यादेवीला पारूला घरी आणण्यासाठी तयार करतो. पण तो स्वतः एक निर्णय घेतो की तो पारूला आपल्या प्रेमाची कबुली देणार नाही. तो तिचा आदर करेन, तिच्यावर कुठलाही दबाव टाकणार नाही. आता पारू आदित्य दोघांनाही माहीत आहे की ते दोघे एकमेकांवर प्रेम करतात, पण त्यांना त्यांच्या मर्यादाही ठाऊक आहेत. त्यांनी आपल्या भावनांना रोखून धरायचं ठरवलंय. त्यांच्या नात्यात न बोलता समजून घेण्याची गोड कसरत निर्माण झाली आहे. जेव्हा दोन प्रेम करणारी माणसं एकमेकांना पाहण्यास आतुर असतात, पण व्यक्त करायला धजावत नाही. प्रत्येक छोटासा क्षण पाहण्यासारखा आहे. चुकूनही एकमेकाकडे टाकलेली नजर, सहज लागलेला स्पर्श आणि एक साधं संभाषण हे सगळं खास होऊन जातं. जे आधी नेहमीसारखंच वाटायचं त्यात आता जादू भरते. हे प्रेम त्यांच्या आयुष्यात अबोल भावना आणि नजरेतून एक नवा रंग भरणार आहे.